तर पंतप्रधान Narendra Modi यांचा Ghatkopar या ठिकाणी रोड शो होणार आहे. त्याच ठिकाणी भारतीय जनता पक्ष सरचिटणीस मुंबई शहर प्रवीण चड्डा यांनी Ghatkopar पंतप्रधान Narendra Modi यांचे बॅनर लावले आहेत. त्याच्यावर welcome to Ghatkopar Narendra Modi असा मजकूर आहे. यामध्ये राम या शब्दाला हायलाईट करून घेतलेला आहे. याचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
मुंबईकरांसाठी आणि घाटकोपरकरांसाठी आज खूप मोठा दिवस आहे, कारण की देशाचे पंतप्रधान Narendra Modi जे आहेत आज मुंबईमध्ये Ghatkopar मध्ये येत आहेत, त्यांचा रोड शो होणार आहे. आणि त्याच अनुषंगाने जे आहे आपण माझ्या मागे बघू शकतो या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेला आहे, जे प्रवीण चेड्डा आहेत सेक्रेटरी भारतीय जनता पक्ष मुंबईचे त्यांच्याकडनं. आणि आपण बघू शकतो त्यांनी त्याच्यावर काय लिहिलेलं आहे, त्यांनी असं लिहिलेलं आहे Ghatkopar welcomes you Narendra Modi. आणि त्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने बघू शकतो Narendra Modi मधनं शेवटचा आर आणि ए शब्द आणि मोदी मधला एम शब्द जो आहे तो कॅपिटल स्वरूपात लिहिण्यात आलेला आहे. त्यामुळे याच्यात दोन अर्थ असे निघत आहेत, एक Narendra Modi आणि एक राम. अर्थातच आपण बघू शकतो याच वर्षी जे आहे अयोध्येमधील राम मंदिर जे आहे ते खुलं झालेलं होतं. असंख्य वर्षांच्या प्रतीक्षेनंतर जे आहे राम मंदिर जे आहे ते खुलं झालं होतं. सोबतच बघू शकतो रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे आहेत आता नागरिक उपस्थित होत आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांची एक झलक बघण्यासाठी जे आहेत घाटकोपरवासी आणि नवी मुंबईकर जे आहेत ते दाखल होताना दिसत आहेत. हा जो आहे स्टेशन रोडचा LBS मार्ग आहे, ज्याचा हा जो सरळ मार्ग आहे तो पार्श्वनाथ चौकात जातो, जिथे पंतप्रधान Narendra Modi यांच्या रोड शोचं जे आहे सांगोपन होणार आहे, शेवट होणार आहे. आणि या साईडने बघू शकतो LBS मार्गचा चौक आहे, जिथे CID ऑफिसचा चौक आहे. आणि बघू शकतो दोन्ही साईडला पोलीस जे आहेत पूर्ण प्रमाणात सज्ज झालेले आहेत. नगरपालिका असेल, सोबतच जे NSG चे नॅशनल पथक आलेलं आहे ते सुद्धा इथे सज्ज झालेलं आपल्याला दिसून येत आहे. नागरिकांमध्ये कुठेतरी एक वेगळं वातावरण दिसून येत आहे पंतप्रधान Narendra Modi यांची एक झलक पाहण्यासाठी आणि हा जो रोड शो आहे तो बघण्यासाठी या ठिकाणी ते पोहोचत आहेत. एकूणच बघायला गेलं तर मिहीर कोटेचा यांच्या प्रचारार्थ जो आहे हा रोड शो जो आहे सादर करण्यात येणार आहे. कॅमेरा पर्सन महेंद्र जोईल सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.